आज सिल्लोड पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं अर्धनग्न रुग्ण मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची प्रमुख मागणी शेतकऱ्याचे विहीर व गोठ्याचे कुशलचे बिलं मिळण्यात यावे. या मागणीसाठी शेतकऱ्यांनी खूप मोठा मोर्चा काढण्यात आला. या अगोदरही आम्ही बैलगाडा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता. शेतकऱ्यांनी गेल्या अनेक दिवस दोन वर्षापूर्वीपासून सिंचनाच्या विहिरीचे खोदकाम केलेले आहे. काम पूर्ण होऊन सुद्धा अनेक दिवस झाले, एक वर्ष दीड वर्ष झालं, शेतकऱ्यांना कुशनचं बिल अद्याप मिळालं नाही. शेतकऱ्यावर अगोदरच पाण्या पावसामुळे दुबार पेरणीचं संकट आहे. शेतकऱ्यांनी विहीर खोदकाम करण्यासाठी सावकाराकडून पैसे आणले, उसनवार पैसे आणले व त्यांच्यापुढं मुलाबाळाचा शिक्षणाचा खूप मोठा प्रश्न आहे. या बिलासाठी शेतकरी वारंवार पंचायत समिती कार्यालयाला चकरा मारून मारून परेशान झालेले आहे. आम्ही आज खूप मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या पंचायत समिती कार्यालयावर रुग्ण मोर्चा काढला आणि या ठिकाणी गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांना अशी विनंती केली की आमचे जे शेतकऱ्याचे कुशल बिल आहे हे लवकरात लवकर शेतकऱ्याला कुशल बिल मिळण्यात यावे, अशा प्रकारची या अर्धनग्न रुग्ण मोर्चाच्या मा माध्यमातून करण्यात आली.